हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि मी आज ना माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. आज सकाळपासून थोडी घरातली कामं होती, त्यामुळे आज सकाळी व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. कधी कधी असं होतं घरात जास्त कामं असतात, मग व्हिडिओ वगैरे बनवत बसलं ना तर वेळ होऊन जातो. तर म्हणलं चला काही हरकत नाही, संध्याकाळी व्हिडिओ बनवूया. आणि सकाळी कुणालचा अभ्यास पण घेतला नव्हता, तर आता संध्याकाळचे 5-5:30 वाजले होते, तर त्याचा तिथं अभ्यास छान चालू आहे. चला मग बघूया काय काय करतोय अभ्यास. आणि कुणालचा बघा अभ्यास, त्याला मी हे ना असे शब्द शिकवत आहे. आणि आज म्हणलं चल पाठीवरतीच लिही. आणि बुक वगैरे म्हणजे नोटबुक वगैरे लिहितो, पण खूपच असं खाडाखूड करतो. आणि गावाकडनं येतानाच मी पाठी वगैरे आणली होती त्याला, तर अशा प्रकारे लिहिले, छान छान लिहिलंय. लिहा लिहा. आणि कुणालचा आता छान इथं अभ्यास चाललाय. चला त्यांना दूध वगैरे पण गरम करायचं आहे, मला चहा वगैरे पण बनवायचं आहे. असं तर गरमी आहे, पण आज ना मला कंटाळा आल्यासारखं झालं वाटतं, थोडंसं चहा वगैरे घ्यावं. आणि आज दुपारी जरा झोप काढली तर झोप काढून उठलं ना तर खूपच थकवा येतो आणि खूपच कंटाळावाणी होते. तर चला थोडा चहा घेतलं ना फ्रेश फील होईल. आणि बघूया बाकीचं काय काय आवरायचं आहे, संध्याकाळची भाजी काय बनवायची, कणिक वगैरे थोडं मळून ठेवते. आज फौजींचा शनिवार आहे, तर मला लवकर पण स्वयंपाक बनवायचा आहे. थोडंसं याला बाहेर घेऊन जाईन आणि लवकरच पाठीमागे येईल. अर्णवचा पण चालला आहे अभ्यास. चला तर आता चहा वगैरे ठेवते, मुलांना दूध वगैरे गरम करते. आणि मला ना संध्याकाळी ह्याची भाजी बनवायची आहे. हे मी घरामध्येच बघा मोड आणले होते, ह्याच्यामध्ये वाटाणा, मटकी, थोडंसं मूग आणि अख्खा मसूर असतो ना, हे सगळं भिजत घातलं आणि छान एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं. तर छान याला मोड आले आहेत. आणि आता ना मुलांना थोडंसं यात बटाटा वगैरे टाकतो, तर मुलं पण हे छान खाऊन घेतील आणि हेल्दी असतं. फौजींना खूप आवडतं. फौजी म्हणतात कधी कधी असं भाजी बनवत जा. तर हे ना मोड वगैरे आणून ठेवलं होतं मी. चला आता छान याला एक शिट्टी देते आणि त्याच्यानंतर मग याला फोडणी देईन व्यवस्थित, म्हणजे छान शिजून जाते.
होमवर्क देणं फुलं होमवर्क, मम्मा ही होमवर्क करतो.
ती आहे ती धरली आणि म्हणत म्हणतली मला सांग काय लिहिलंय ती, वाचून दाखव.
माग नको.
बरं नको, ऐक ना, ते वाचून दाखव ना काय लिहिलंय ते मला.
बुक मध्ये, बुक मध्ये. हो.
तसं नको ना, तू वाचून दाखव मला काय लिहिलंय ते. एक एक अक्षर काय आहे ते सांग मला पटपट.
ओके, देखो अभी देखना. बाय.
आणि चला आता मुलांना दूध वगैरे देऊन झालं, थोडासा चहा पण घेतला मी. आणि आता आपण जाऊया थोडंसं फिरवून येऊया कुणाला, वॉकिंग वगैरे करून.
आणि अर्णवची फ्रेंड येतात ना, मोठे मोठे मुलं, त्यामुळे तो अर्णव जातो मोठ्या मुलांच्यातनी, माझ्यासोबत काही येत नाही, फक्त कुणालाच घेऊन जायचं आहे मला. आणि आज माझी फ्रेंड आहेत ना त्या मराठी ताई, त्या काही आज येणार नाहीत, त्यांच्या बिल्डिंगमध्ये कोणतरी गेस्ट येणार आहे, तर आज त्यांना स्वयंपाक बनवायचा आहे. चला काही नाही, मी जाऊन येते थोडंसं फिरून आणि आल्यानंतर मला पण स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. चला तर काय झालं, काय झालं, मी आले, थांब थांब आले. चला जाऊया. आणि आता ना वॉकिंगला वगैरे जाऊन घरी आले आणि जास्त काय आज वॉकिंग केलं नाही आणि कुणाला पण पार्कमध्ये जास्त वेळ आज काही खेळायला मिळालं नाही, लगेचच आलो घरी, कारण फौजींचा शनिवार आहे ना, तर म्हटलं चला जास्त वेळ नको व्हायला, घरी जाऊन लवकर स्वयंपाक बनवूया, कारण फौजी खिचडी वगैरे खातात पण एवढं पोटभर खात नाहीत, तर आलेल्या लगेच स्वयंपाकच मग बनला असला ना जेवायला देता येतं. चला आता लागूया कामाला. आणि मी जायच्या आधी ना या म्हणजे जे मोडे वगैरे होते ना आपलं, त्याला एक शिट्टी दिली होती. शिट्टी दिली ना मग जास्त काही शिजवायची गरज नाही, फोडणी टाकल्यावर थोडीशी उकळी आणली, कोथिंबीर आणि थोडंसं कूट वगैरे टाकलं की लगेच बनती भाजी, जास्त वेळ लागत नाही. आणि मोड्याची भाजी ना कधी कधी बनवायला पाहिजे, एकदम टेस्टी लागते आणि मुलांना पण हेल्दी आहे, सर्वांनाच हेल्दी आहे, फौजींना पण खूप आवडते. चला आता पटपट सगळा स्वयंपाक वगैरे बनवते आणि बोलते नंतर. आणि आता ना फौजी ड्युटीवरून आले होते, तर कुणालची गडबड बघा किती एक्सायटिंग असतो. जेव्हा फौजी ड्युटीवरून येतात तर त्याला लय असं हे होतं, तर किती खुश झाला आहे. आणि आता फौजी ड्युटीवरून वगैरे आले तर मला अजून भात वगैरे लावायचा होता, चपाती पण राहिली, तर मी म्हटलं तोपर्यंत तुम्हाला चहा वगैरे बनवून देतो, थोडा वेळ चहा घ्या आणि नंतर स्वयंपाक झाला ना मग लगेच जेवायला देतो. आता एका साईडला भात वगैरे कुकर लावते आणि त्याच्यानंतर चपाती वगैरे बनवून घेते. आणि चपातीच्या तव्यातच मी बटाट्याची भाजी, सॉरी टमॅटोची भाजी बनवणार होतो. टमॅटोची भाजी कसं लवकर पण बनते आणि टेस्टी पण होते. तर चला म्हटलं पटपट चपात्या करून घेते आणि तव्यामध्ये लगेच भाजी बनवते. आणि इथं फौजी म्हणत होते स्वयंपाक अजून झाला नाही का असं म्हणजे नाही का, तर मी म्हटलं हा थोडंसं गेलो कुणाला बाहेर घेऊन, जर कुणाला बाहेर घेऊन नसते गेली ना तर स्वयंपाक लवकर बनला असता, पण कसं त्याला पण कंटाळा येतो, दिवसभर घरात वैतागून जातो, थोडा वेळ त्याला बाहेरून आणलं ना की मग काय वाटत नाही. आणि फौजींना पण आता गरमी आहे ना, जास्त चहा घ्यायला नको म्हणतात, पण मी म्हटलं अजून स्वयंपाक वगैरे व्हायला थोडा वेळ लागेल मला, तोपर्यंत चहा घ्या तुम्ही. तर चला फौजींना मी आता चहा वगैरे देते आणि नंतर चपात्या वगैरे बनवते पटपट.
आणि आता इथं म्हणजे चपात्या वगैरे बनवायला ना सुरू केलं होतं. म्हटलं चला आता वेळ झाला आहे जास्त, पटपट चपात्या वगैरे बनवून घेऊया. आणि लगेच ह्याच तव्यामध्ये ना टमॅटोची भाजी वगैरे बनवून घेईन. टमॅटोची भाजी ना शिजायला जास्त वेळ लागत नाही, जर गडबडीच्या वेळेमध्ये भारी येते, लगेच आपलं टमॅटोची भाजी होऊन जाते. तर चला आता चपात्या सगळ्या बनवते, लगेच भाजी वगैरे बनवून घेते आणि फौजींना जेवायला वगैरे देते.
आता आम्ही मम्मीसाठी कार्ड बनवायला लागल्यात, तर चला बनवतो आम्ही. चला जगा बघा रेडी झाले, आता मम्मीला दाखवूया. चला मी कार्ड कुणाला देणार आहे, आता कुणाल मम्मीला देतो, ठीक आहे? ओके चल आता आपलं मिशन स्टार्ट करूया.
Done. Bye.
चला.
मम्मी.
काय आहे काय आहे?
बंद कर तोले. हात दाखव, हात दाखव. उगा.
Wow, happy mother's day. मस्त मस्त.
मागं पण बघ.
हा, वाव, किती छान फुल काढलंय. आणि काय काय व्हिडिओ बी चालू आहे. हा, अगं बाई, I love my mummy. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी काय झालं, अचानक लाईट गेली संध्याकाळी, पाऊस वगैरे आला, वारं वगैरे आलं, त्यामुळे मला व्हिडिओ कंटिन्यू करता आला नाही. मी म्हटलं चला काही हरकत नाही, उद्या करूया व्हिडिओ. आणि सकाळी उठली मी माझ्या कामामध्ये होते, कारण संडे होतं तर सगळं जरा रुटीन हळूहळू चालू असतं. तर ह्या दोघांनी बघा बेडरूममध्ये कार्ड बनवलं माझ्यासाठी, व्हिडिओ वगैरे पण बनवला आणि छान व्हिडिओची सुरुवात केली होती. आणि मी माझ्या कामात होती तर मला बोलवून हे कार्ड दिलं. मला ना खूपच भारी वाटलं, एकदम भारी. म्हणजे नाही का एवढी छोटीशी आहेत पण किती समजूतदार आहेत. आज मदर्स डे आहे, मम्मासाठी काहीतरी केलं पाहिजे दोघांना असं वाटलं आणि छान माझ्यासाठी कार्ड वगैरे बनवलं, छान स्पेशल फील करून दिलं मला आज, खूपच छान. मुलांना कधी कधी असं एकदम छान काहीतरी करतात आणि मम्मा खूपच खुश होती. आणि आता बघा इथं माझा मसाला वगैरे बनवायचं चालू आहे. आज ना इथं मराठी ताई माझ्यासमोर राहतात, त्या गावावरून येणार होत्या आणि त्यांना मला स्वयंपाक बनवायचा होता, चिकन वगैरे बनवायचं होतं. पण रात्रीपासूनच लाईट गेली, लाईट काय आलीच नाही आणि त्यांचं यायचं टाईम झालं होतं. स्वयंपाक तर मला रेडी करायचा होता. तर हे वरुटा पाटा वगैरे आहे ना, त्याच्यावरच एकदम गावठी पद्धतीनं आज चिकन वगैरे बनवायला घेतलं आहे. चला तर बघूया आता कसं कसं बनतंय. प्रयत्न तर मी केला होता मसाला एकदम बारीक वगैरे बनवायचा, पण मला तो काही जमला नाही. चला हे असेच ॲडजस्ट करून मला त्यांना स्वयंपाक वगैरे द्यायचा आहे. आणि आजचा ब्लॉग मी इथंच संपवते, कारण मला अजून पण भरपूर कामं आहेत, स्वयंपाक वगैरे बनवून त्यांना द्यायचा होता. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. तुम्ही माझा.